लाडक्या बहिणींनो, 12व्या हप्त्याची वाट बघतायत. जूनचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. 1500 रुपये वाटप होणार आहे, तुमच्या खात्यामध्येच येणार आहे. जे तुमचं DBT account आहे त्या खात्यात हे पैसे येणार आहे. काळजी करू नका. हा अजितदादाचा एकदा व्हिडिओ बघा, कधी येणार ते सांगणार आहे.
पुढच्या हप्त्यासाठी 3600 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितलंय.
मंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 350 3600 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही DBTवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
अजितदादांनी म्हटले की 3600 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे, ते पैसे पाठवलेत, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. त्यांचं म्हणणं होतं की आज उद्या म्हणजे आज पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येतील, परंतु कुठल्याही लाडक्या बहिणीला अजून एक रुपया आला नाही. ताईंनो, काळजी करू नका, पैसे येणार नाही असं नाही आहे. फक्त एवढंच आहे की 2 ते 3 दिवस एक्स्ट्रा उशीर लागू शकतो तुम्हाला. नवीन महिना जो जुलैचा आहे उद्यापासून, तर 1 जुलैला सुद्धा पैसे येऊ शकतात, 2 जुलैला सुद्धा, 3 जुलै आणि 4 जुलै. यावेळेस मी 2 व्हिडिओ यावर काढलेले आहेत. ते 2 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत जुलै महिन्याच्या तुमच्या खात्यात हे पैसे येणार. अनेक वेळा अनेकाचं म्हणणं आहे खोटी बातमी आहे, अनेकाचं म्हणणं आहे रोजच म्हणतोय, परंतु पैसे तुम्हाला एक 2 जुलैपासून ते 4 जुलै दरम्यान तुमच्या खात्यात ते येतील. लाडक्या बहिणींनो, अनेक दिवस आहेत, अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्यांना खरंच ह्या 1500 रुपयाची गरज असते, त्या वाट बघतायत, त्यामुळे हे पैसे तुम्हाला येतील. मंजूर झालेत, महिला बालविकास खात्याकडे गेलेत. आत्तापर्यंतच्या घडामोडीकडे पाहिलं असेल तर आत्तापर्यंत तेच झालेलं आहे. उद्या म्हणून सांगितलेलं आहे आणि 3-4 दिवसांनी ते पैसे आलेत. मग तुम्हाला 1 जुलैपासून 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलैपर्यंत तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात येतील. आणि जर काही महिलांना पैसे आले नसतील मागचे, तर त्या महिलांनी 181 या नंबरला कॉल करायचा आहे, तुमची माहिती घ्यायची, पैसे कशामुळे आले नाही आहेत ते त्यांना विचारायचे. 181 हा गव्हर्नमेंटचा अधिकृत हेल्पलाईन नंबर आहे. हा व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.